बॅटरी लागेल ना.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जॉईन होतील आजकाल.
जय श्रीराम. हर हर महादेव. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय. हर हर.
मेरी झोपड़ी के
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर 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 जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. हर हर
महादेव, महादेव, जय श्रीराम.
हर हर जय श्रीराम ही ही काय चेरी ना विजा आमच्या आवरो होत.
गावदेवी माते की जय. श्रीराम.
गावदेवी माते की जय. जय श्रीराम.
मित्रांनो, आम्ही शंकराच्या मंदिरातून जाऊन आलोय. आता गावदेवीच्या मंदिरात दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय अंजूर येथे रामाच्या मंदिरात.
जय श्रीराम
ते विविध कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सो तिथे आम्ही आता चाललोय आणि चालतच चाललोय आम्ही आमच्या गावातून.
पदयात्रा.
चला निघूया.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव.
एकवीरा माते की जय. एलकट एलकट जय
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय श्रीराम, जय श्रीराम, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पायी हळू हळू चाला मुखाने जय श्रीराम बोला. पायी हळू हळू चाला मुखाने जय श्रीराम बोला. पायी हळू हळू चाला मुखाने श्रीराम बोला. पायी हळू हळू चाला मुखाने सिया राम बोला. पायी हळू हळू चाला मुखाने सिया राम बोला. पायी हळू हळू चाला.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
आता देवंदा आपण जत्रेला जाऊ ये रोड मधल्या बरोबर. पहिले लहानपणी या रोडने आपण तो तिकडनं पण नंतर इकडनं पण अर्धी यायची ना.
आमची तो दाखवा.
आज पण चाललो आपण. कसं वाटते मस्त तुम्हाला?
हा मग.
कसं वाटते तुम्हाला?
एकदम एकदम चांगलं.
हा? जत्रेला चालले असंच वाटते नाही का?
हा, आज रामची जत्रा आहे ना, उद्या शिडी जत्रा.
उद्या शिडी जत्रा. हा पद होता तेव्हा.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जय श्रीराम. जय श्रीराम. हर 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 हर.
महादेव. महादेव.
जय श्रीराम.
पायी हलू हलू चाला,
मुखाने जय श्रीराम बोला.
पायी हलू हलू चाला,
मुखाने जय श्रीराम बोला.
जय श्रीराम. जय श्रीराम.
दोन मिनिटं थांब. फोटो देतो का मी? कर ना, करतो कर ना मी.
दादा फोटो काढ ना तू आहे आहे बाजूला आहे. लवकर ये इकडे, लवकर ये.
मित्रांनो, अतिप्राचीन असं हे रामाचं मंदिर आहे आणि इथे नवरात्र रामनवमीला इथे मोठ्या प्रमाणात जत्रा वगैरे भरते आणि खूप मजा येते. मस्त प्रसन्न असं वाटतं देवाचं दर्शन करून.
अंजूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचबरोबर त्यांचा प्रातिनिधिक म्हणून माजी सरपंच संदीप पाटील यांना विनंती करतो, आमचा सन्मान स्वीकारावा. मी लोढे अविनाश लोढे यांना विनंती.
जय श्रीराम, जय श्रीराम. हो, बरीच नाही ना सर. जय श्रीराम. मित्रांनो, अंजूरवरनं घरी आलोय आणि आता या अयोध्येवरून तांदूळ आलेत बघा, त्याची घरी आम्ही मस्त पूजा केली. आता इथे पाया पडतो. आणि आमची मिट्टू, मिट्टू पण चालले ना आता? तू चालले ना अंजूरला? हा, जय श्रीराम करायला जा, चाचूला सांग जा.